चला आज आपण बनवूया मोदक. तर हे आपण उकडीचे मोदक बनवले, पण आपण तांदळाचे पीठ न वापरता हे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तर हे कशा पद्धतीने बनवलेत आपण, एकदम सॉफ्ट आणि स्पंजी असे मोदक हे आपले तयार झालेत बघा. तर हे कशा पद्धतीने बनवले, चला रेसिपीला झटपट अशी सुरुवात करूया. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे ना एक बारीक वाटी आपले तांदूळ घेतले होते आणि हे रात्रभर भिजत ठेवले होते. तर हे हा तांदूळ ना तर सुवासिक कुठलाही तांदूळ घ्यायचा आहे जो आपल्याला म्हणजे थोडासा याचा चिकटपणा असेल. मी इंद्रायणी ता हा आपण जो तांदूळ घेतला ना, हा आंबे मोहर तांदूळ आहे, तर कुठलाही घ्या पण थोडासा सुवासिक असला पाहिजे. बासमती तुकडा घेतला तरी चालेल. आता बारीक मिक्सरला बघा आपण थोडं पाणी टाकून याला ना एकदम बारीक जेवढं होईल तेवढं बारीक वाटा, तर त्याच्यामुळे काय होतं आपलं मोदक एकदम भारी असे बनतात. तर आता आपण एका वाटीमध्ये याला काढून घेऊया बघा. जास्त नाही, मी थोड्या प्रमाणात घेतले कारण ना तुम्हाला दाखवायसाठी थोड्या प्रमाणात घेतले. तुम्ही असं आता गणपती आले ना तर जास्त प्रमाणात पण बनवू शकता. तर गणेश चतुर्थीच्या आधी आपला हा व्हिडिओ येतोय, त्यामुळे मी हे थोड्या प्रमाणात दाखवले. आता हे खाली ना आपण गरम पाणी करायला ठेवले आणि पाणी गरम झाले व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला हे म्हणजे पाण्याला चिटकली नाही पाहिजे वाटी, पाणी खाली राहिलं पाहिजे, पाण्याच्या वर आहे, त्यामुळे छोटं भांडं घेतले खाली आपण. आणि याला चम्मचने असं हलवत राहायचं म्हणजे हे घट्ट होईल. आणि गॅस लो टू मिडियमच ठेवला, एकदम फास्ट नाही ठेवायचा. याला ना चार ते पाच मिनटं लागतात हे घट्ट व्हायला. आणि थोडंसं पाणी तुमच्याकडून वाटताना बाहेर जास्त झालं काही हरकत नाही, हे घट्ट होतं व्यवस्थित, पण एकदम बारीक वाटून घ्या व्यवस्थित असं, तर एकदम मोदक असे छान बनतात बघा. चम्मचला लागले ना, म्हणजे हे घट्ट व्हायला लागले. तर उकड न काढता तांदळाचं पीठ न वापरता असे झटपट आणि मोदक एकदम छान बनतात. जे पहिले वेळेस बनवत असतील ना तरी पण एक नंबर बनतात, कारण ना हे मोदक अजिबात तुटत नाही तर कळ्या बनवताना. हे बघा असं घट्ट व्हायला लागले आता. तसं आपण जाम पकडूया पकडणे नाही तर का कपड्याने, कारण हे ना वाटी थोडीशी हलती. अशा पद्धतीने व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे बघा. त्यानंतर बघा इकडे दोन चार मिनटं झालेत आणि हे बघा मिश्रण आपलं घट्ट झालंय. आता मी इकडे काय केलंय, याला एकदा मिक्स करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित हे घट्ट झाले.
आता बघा हे पीठ ना आपण गॅस बंद करू आणि हे ना दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच या टोपावर ठेवायचं आहे गॅस बंद करून. तर बघा पंधरा मिनिटासाठी मी ठेवलं होतं आणि याचा कलर बघा पूर्ण चेंज झाला, म्हणजे ट्रान्सफर असा कलर झाला, पूर्ण व्हाईट होता ना, तर व्हाईट नाही राहून द्यायचा आपल्याला, पूर्ण असा ट्रान्सफर याचा कलर झाला आहे. एका ताटामध्ये आपण इथे काढून घेतले. थोडंसं आपण हाताला तूप लावू, हे गरमच आहे हा मिश्रण, गरम असतानाच आपल्याला हे मळायचं आहे. थोडं तूप लावायचं हाताला आणि एकदम असं बघा एकदम चिकनाई छान येते याला आणि मोदक पण असे खूप छान बनतात. तर हे आपण मळून घेऊया व्यवस्थित, गरम असतानाच मळायचं आहे जेणेकरून छान मळल्या जातं. थंड झाल्यावर मळत नाही पीठ, त्यामुळे गरम गरमच आपल्याला मळायचं आहे. आमच्या इथे इंटर आवाज भरपूर आहे, तर मला ते बाहेरचं असं ॲड नाही करता येत एवढं पर परफेक्ट असं की आवाज कमी करायचं, त्यामुळे तुम्ही थोडंसं समजून घ्या. तर पीठ बघा असं आपण आता दोन चार मिनिटांना छान मळून घेऊया. पीठ आपण बघा व्यवस्थित मळले, हे बघा किती चिकनाई याला बघा, असं लांबलं पाहिजे असं व्यवस्थित. आता हे साईडला ठेवूया आपण, झाकून ठेवूया पाच मिनिटासाठी. नाही लगेच ठेवलं तरी चालेल, पण आपल्याला ना सारण दाखवते तुम्हाला. एक चम्मच आपण याच्यामध्ये तूप टाकू, तूप जास्त नाही वापरायचं, एकच चम्मच टाकायचं आहे. त्यानंतर किसलेलं खोबरे हे वाटीच्या प्रमाणे ना अर्धी वाटी आहे, तर वरचं क जी काळी साईड असते ना खोबऱ्याच्या पाठीमागचं साईड ती काढून घेतली मी आणि असं मिक्सरला फिरून घेतले फक्त. ओला नारळ आहे हा, नाहीतर सुकं खोबरं बोल समजताना. जेवढं आपण नारळ घेतले तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर गूळ मी काळावाला घेतला आहे बघा इथे, हा गूळ ना खूप नॅचरलच गूळ घ्यायचा आपल्याला, पिवळावाला असतो त्यात केमिकल असतं, तर काळावाला गूळ घेतला आपण. जेवढं नारळ घेतले तेवढंच गूळ घ्यायचं आहे आणि याला दोन तीन मिनटं म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. तर व्यवस्थित मिक्स झालं बघा. आता इकडे मी ना हे खसखस भाजून घेतलेली, तर एक चम्मच एवढी आपण खसखस टाकू. खसखस कच्ची टाकायची नाही, नाही तर मग ती दाताखाली कचकच लागते. तर मी छान अशी स्लो गॅसवर भाजून घेतली होती दोन तीन मिनटं. आता आपण ना गॅस बंद करूया आणि मिश्रण थंड करून घेऊया आपलं सारण, कारण आपलं पीठ थोडं आहे म्हणून मी सारण पण तेवढंच बनवलं आहे.
ते थंड करून घेऊया आपण, साईडला ठेवूया. तर पीठ आपलं बघा दोन मिनिटात आपण याला परत मळून घेऊया. दोन मिनटं मी साईडला ठेवलं होतं ना, तर हे व्यवस्थित एकदा मळून घेऊ. बघा अजून याला छान अशी चिकनाई आली. झाकून ठेवलं होतं मी, लगेच बनवायला घ्यायचेत ना, तर त्यासाठी आधी सारण नव्हतं बनलेलं म्हणून मी थोडंसं दोन मिनटं साईडला ठेवलं होतं. आता जेवढे मोदक बनवायचे आपल्याला तेवढासा उंडा बनवून घ्यायचा याचा. हे बघा अशा पद्धतीने जेवढे मोठा छोटा मोदक बनवणार आहात तुम्ही, याच्यात आपले सहा सात मोदक आरामात होतील. जास्त थोडंसं मोठं वाटलं तसं एकसारखे आपण उंडे याचे करून घेऊया. तर त्यानंतर एक गोळा घ्यायचा आपल्याला असा आणि असं अंगठ्याने बघा मधल्या साईडला, आणि जास्त कडून साईडचं दाबायचं, मध्ये लय पातळ करायचं नाही, नाही तर मग तो मोदक फुटतो. हे बघा अशा पद्धतीने फटफट फटाफट करायचं. जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं तूप लावूया, पण हा मोदक ना हाताला चिटकत नाही, आपण घरी याची पिठी बनवली ना त्यामुळे. ते पहा अशा पद्धतीने. आणि साईडला पण आपल्याला मध्ये पण जास्त जाड नाही ठेवायचं आणि साईडचं पण एकदम पातळ असं करायचं आहे. आता याला आपण कळ्या पाडून घेऊया. तर असं एक बोटमध्ये ठेवायचं ना, असं हलक्या हाताने दाबायचं बघा, पाठीमागून चिमटी घेतल्यासारखं असं म्हणजे दाबायचं व्यवस्थित, मध्ये बोट ठेवून असं चिमटी घ्यायची बघा, छान अशा कळ्या पडतात आणि मोदक तुमचा चिटकत नाही हाताला, काही नाही, कळी तुटत नाही. जो पिठीचा मोदक बनवतो ना आपण तो शक्यतो हाताला चिटकतो ना, तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, कळी तुटते आता तसंच हे होतं तुटल्यासारखा. हे बघा आता याच्यात आपण सारण भरू. सारण पण थंड करून घ्यायचं पूर्णपणे आणि असं थोडंसं सारण दाबून बघा हाताने असं वरच्या साईडला त्याला दाबत चालायचं. हे बघा असं वर हे जर एक्स्ट्राचं जास्त जाड आलं ना तर काढून टाकायचं. हे बघा एकदम कळ्या मस्त आल्या आता आणि छानपैकी असा आपला हा मोदक तयार झालाय. ते एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवून घ्यायचं. तर इकडे मी रुमाल वल्ला करून घेतलाय बघा, जास्त वल्ला नाही, फक्त पाण्यात बुडून पिळून घेतलाय छान. तर त्याच्यामध्ये आपण चाळणी मांडली खाली आणि आता हे मोदक आपण फटाफट बनवून घेऊया. तर मोदक आपले तयार झालेत बघा, सात आठ मोदक झाले ते, एक मुलाने घेतला खेळायला. तर इथे गरम पाणी करून घेतले, तर ही चाळणी याच्यावर मांडून ठेवाय द्यायची आपल्याला आणि लो टू मिडियम गॅसवर झाकून ठेवूया. कमसे कम सात सहा ते सात मिनिटच लागतात, जास्त वेळ नाही. सहा ते सात मिनिटासाठी वाफून घेऊया.
सात मिनिटासाठी ठेवले होते बघा. आणि बघा हे मोदक आपले फुगून ना, हे ताट मी झाकण मांडलं होतं ना त्याला चिटकले होते. हे तुम्हाला दिसत असेल मध्ये मध्ये याचे शेंडे ना मोदकाचे, हे बघा चिटकलं होतं त्याला, एवढे फुगलेत आणि किती मोठे मोठे झालेत बघा. आणि एकदम लवचिक सॉफ्ट असे एकदम झालेत. तर थंड करून घेऊया आपण. तर हे बघा मोदक आपले तयार झाले. आपण एका प्लेटीमध्ये काढून घेतले. आणि तुम्ही ना बाप्पाला हा नैवेद्य मांडा घरामध्ये. आपण असे मांडले तरी पण आपण मांडू शकतो घरात. अजून गणपतीला टाईम आहे. ते बघा एकदम मस्त असे आपले मोदक तयार झाले. तर वरून ना तूप सोडायचं. तयार झाला आपला हा मोदक. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला की नाही ते पण सांगा कमेंटमध्ये. तर अशाच छान छान व्हिडिओसाठी Savita kitchen ला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.